निधीला निधी गो घर माहिती आहे आमचा तुका?
बोर्ड दिसलं मला.
टायसू काय गप ए ए ए
घरी घरी नाही वा.
डेंजर आहे ना? नाही टायसू काय काय गप गप ये. बोर्ड बोर्ड वाचलं, बोर्ड वाचलं.
बोर्ड दिसलं तेव्हा डोळ्यातलं.
ए ये पण निधी माझ्या आजीचा गाणं ऐक. आपण आधी किती व्हिडिओ केले होते सांग? काय गो?
जाने मेरे जाने रे बचपन
पाच.
पाच व्हिडिओ केलो आम्ही निधी इला त्याच्यानंतर पाच सहा व्हिडिओ केलो.
का प्यार,
आणि जास्त वेळ कोणत्या व्हिडिओ लागलो? <laughs> निधी आहे आहेच आमचा गाणं ऐक म्हणून सांग आहे तिका गाणं म्हणून दाखव.
जाने मेरे जाने रे बचपन का प्यार
भूल नाही जाणार रे, भूल नाही जाणार रे.
हाँ, भूल जाने का बचपन का प्यार भूल जाने का.
हा जोरात बोल, आवाज येऊन दे.
जाने मेरे जाने रे बचपन का प्यार भूल
पवार नाही <laughs> बचकन का
जाने मेरे जाने रे बचपन का. हा
सरळ
खरे कोणानी
सांग म्हण. त्यांना गाणं ऐकलं ना तुझा म्हणून सांगता त्यांना तव ता दिसता तर त्या म्हणून त्यांना मनाक सांगितलं. म्हण आणि दाखव एकदा. चल
ते म्हणून गेलो.
तू म्हण गो, तू एकदा म्हण, तू एकदा म्हणून दाखव दाखव.
जाने मेरे जाने रे बचपन का प्यार जाने रे जाने मेरे जाने रे बचपन जाने भूल जाने का भूल जाने का बचपन का प्यार भूल
जा बचपन का प्यार मेरा भूल भूल नहीं जाना रे. <laughs> चला हे कॅसेट बंद कर, एक चावी बंद कर. <laughs>
तुझी आजी वांगडा करता इथे.
जाने मेरे
आहे वांगडा करता कर आहे तुका काय हो म्हणू शकता.
का प्यार.
चल पहिल्यापासूनच घे.
तुमका एंट्री मारतल म्हणजे
आहे दातानच दातानच गा आपला बोटानच हिरडे घासतोय काय करतलं माझ्या तोंडात दात खयत असा म्हण. हा चल आज आहे स्क्रिप्टेड सगळा करता ह्या म्हाताऱ्या वांगडा.
कोंबो गाव काजयेक जाऊया असं काय बघ.
चल रेडी आहे? रेडी रेडी.
हम्म.
काय गे म्हातारे, काय करतो?
काय करू आता? माय माझे बाय काय करणार? अं, ते काय करत मी मी आपल्या दाताने तसे
<laughs> अगे आधी
हिरडे घासते.
<laughs>
माका जातच.
ओके, आधी विचारल्याशिवाय विचारून दे तरी. असे स्क्रिप्ट बनवली की असं असतं आहे, आधीच सगळा बुवा कधी डायलॉग टाकतोय. चल रेडी परत.
काय गे म्हातारे, काय करत?
काय करू माझे बाय, बसलय काय.
काजीत बिजीत चल, चोर इली खाल्ली.
येईनच मरण येत मागाने ते घेऊन जाऊन ये सगळे काजी.
तू कसली गे कोलगेट लावत?
मी कसली दाखली कसली तरी लावते आपली दाता कशी माझे काय दात.
चल बाय, कोंब कोंबे आणि कापूया, मस्त हाडा बिडा खाऊया.
कोंबडी कापून हाडा कसली खातो, माझ्या दाताक लागत.
ते काहीतरी.
<laughs> आहे लाईफ बना दूंगा, लाईफ बना दूंगा.
हा?
घे तू डायलॉग घे तर तू विचार ना काहीतरी त्याका. ती म्हातारी यांची, ती परबांची म्हातारी ती
ते ते काय करतो गो?
गो नाही गे.
ते काय करतो गे?
अगे तुझ्या परड्यात इल्ल चार काजी तुझ्याच गावले.
तुझे काजी ठकव गेले सांग.
तुझे काजी ठकव किल्लय.
कोणते?
तुझे.
माझे माझे काजी रहत, माझे काजी नाही माझे बाय. आमच्या काय काजी कसली
सीताफळा रामफळा चोरू गेल्लय.
रामफळा चोरू किल्लय.
रामफळा चढू ते नेल्यानी मेल्यानी कोणी हतकय.
मी यात नेलंय सांग.
मियात नेलय.
तिया तुया कशा नेलंस माका विचारल्याशिवाय? हा.
तू कोण?
माझ्या आजीने झाड लावले नव्हता, माझ्या आजीने झाड लावले नव्हता.
माझ्या आजीन झाड लावल्याने होता.
माझे झाड मी लावलंय, तिच्या आजन काही झाड लावलेलं आहे.
हे भांडण करू तुम्ही.
होय, मीच लावलंय
भांड भांड.
मी लायलंय, माझ्या आजान लायलंय, माझ्या आजान लायलंय.
आणि लोका खातच आता.
भांडण घे.
माझ्या आजीन लावल्यान.
तुझ्या आजन खंय लाव होती आधी तुझी जात लाव खंयसर.
<laughs> मयुरी दे डायलॉग तिला. गादा प्रसाद
म्हातारे काय करत?
एवढा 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 ना ते का आता बोलाक सांग. चल आता त्या का सांग, बोल त्याच्यावर बोल.
हा, त्यांचं मालवणी बोलणे ते काय तर ओगीच बोल काय गो काजीक नाही जाव.
मालवणी बोल त्याच्याबरोबर. जा जा जर मयूर बोल एकदा. चल नाही तू ट्राय तर करूच शकते ना.
ओगीच बोलत राहा काय. आधीच बन, आधीच बन. नको नको, आधी बनवून भारी बोलता. गो चेडवा काय नुसता इल काजी बिजी इकून काडटलो असं काय बोल.
चल बोल ह्याच्यावर बोल, जमात तसं बोल. चल अरे आज तुझ्यासाठी सगळं माफ आहे.
ते नाही बोलली तरी ते बोलत राहा. गडका घे आणि काजी काढूक चल नुसता हयसर.
चल बोल.
गडका घे आणि काजी काढूक चल नुसतं हसत. हो
गो पहिल्याच डायलॉगला पहिल्याच डायलॉगला हरतला आता, काय टेन्शन घेऊ नको.
हो काय करत?
गो पोरा काय करत?
जा.
जवळ घ्या, जवळ जाऊन.
मी काय बोलू?
काय पण त्याच्यावरती ते नॉर्मल बोलते त्याच्यावरती रिप्लाय द्यायचा आहे तुला.
पण मालवणी थोडी येत.
काय म्हणायचं निधी?
माल कसं तुला येईल तसा येत तसा.
काय गावात का काय गावात का? गो पोरा काय करत?
चल रेडी.
काजी बिजी कोण काढतलो? थांब.
गो गो पोरा काय करत? काजी बिजी कोण काढतल?
नुसतं हसत राहत असं घे काय हं? नुसतं हसत राहत.
नुसतं असंच र.
थांब, असं नको ते घे.
हसत का?
काय गो पोरा काय करत?
काय नाही, काय करू?
काजी बिजी कोण काढतला?
चल आपण काढूया.
मालवणीत घ्यायला सांगितलं तुला.
काय बोलत? चला.
चला जाऊया काढूया. लाईफ बना दूंगा. होणार होणार.
घे निधी. काय
काय बोला हवं सांग का मला समजत नाही.
काय बोल.
आता आम्ही हरलो तुमच्या पुढे.
हा.
गुजरातीमध्ये सांग तिला.
काय बोलू?
हम्म.
काय पण आता तुझे नॉर्मल तू विचार काय पण.
हा चला.
तरी पण काय बोलू?
काय ती विचारेल त्याच्यावरती तुला ते विचारणार ते तरी समजणार ना. हम्म. चल.
काय गो पोरा काय करत?
काही नाही, શું કરું?
हो.
आता तिला नाही समजत. શું કરું म्हणजे काय करू?
निधी ते बोल मग काय त्याच्यावर.
काजी काढूक कोण येताला?
આપણે બે જઈએ, ચલો.
क्या बे जाइए असं बिसं बोल.
ट्रोल करते का त्या भाषेत?
काय असं बोलत राहू ती या क्या क्या बोल रहा है असं.
आता होते जावा तिकडून
हो काय बोलतो नको तर असं बिसं काय बोल.
काजी काढून जावा.
काय सू करू?
काय असं करू. थांब पुन्हा घे पहिल्या तास.
काय नको ता बोलत राव, नको धोंड लायत कोण असा काय सांग ना मालवणीत तू बोल.
आता काय बोल मालवण विचार.
आजी बोलतो तसं बोल.
आधी होय.
आता बोललंस का?
घे चल.
तू एवढ्यात आजी असस.
काय गो पोरा काय करत?
કઈ નહીં, શું કરું છું?
काय या बोलतो सुधारूचू?
घे पुढे दे तिला.
ગુજરાતી બોલું છું.
बोलूचू म्हणजे काय?
બોલતે આય.
छू छू आमच्या कुत्र्याक करत.
तो काजी काढूक कोण येताला?
આપણે બે જઈએ, ચલ.
आपडे बिचाई म्हणजे काय?
आम्ही ह्या बालवाडीत शिकलो बेचो पाडो.
आपण दोघे जाऊया.
<laughs>
हा.
तसं बोल.
घरी काय गावात तसं आजी कशी मग घराकडे
बरं काय करत, काजी करत, काजी हत अंग धरलेच नाही.
<laughs>
म्हण म्हण वाग्या.
काय गो पोरा, काय करत?
કઈ નહીં, શું કરું, ઊભી છું.
सुगार उभी तू म्हणजे काय?
શું કરું એટલે काय करते?
काजी काढूक कोण येताला?
આપણે બે જઈએ, ચલ.
काय आपडे बेजाये म्हणजे काय?
आपण दोघे जाऊया.
काढूक लागता जा त्याच्या वांगडा.
आहे तुझं रोल हा, ह्याच्यात तुझं रोल हा.
छू छू म्हणजे आमच्याकडे कुत्र्याला छू करतात असं बोलायला.
हो सू करू छू. अगं छू छू काय करत? छू छू आमच्या कुत्र्याक करत.
मम्मी काय बोललो?
हा मग त्याच्यानंतर तू काय सांगतल?
तरी.
हॅ
आ?
हॅ?
माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं ना, तर आता बघूया.
खोलतालाच काय?
खोलू.
हम्म.
एक फोटो घ्या.
ओके, खोलू नक्की घ्यायचं नाही ना?
विचार ना काय आहे त्याच्यात.
हा? नाही रे, खोल ना, मदत करणार. फोटोत फक्त उभं राहिलं. हा. वा, छत्रपती शिवाजी महाराज.
Thank you.
Thank you.
असं एक फोटो घे.
नाही बघा. अरे. ओके, thank you. हा.
इथे जाऊया ना.
जेवण झालं?
हा येतो. हा काय घालतलं, काय घालतलं?
काय हो घालून नाही, मी आता किती भात घालू, काय घालू?
कोंबो.
हा.
कोंबो गो कोंबो घालतो ना आता, समजला? ये तुम्ही याचे डायलॉग झाले काय चावी बंद करून टाकतास काय निधीची?
नाही तर खूप बोलता, पण आता पहिल्यांदाच भेटला.
आता नाही बोलत असेल.
ओळख गेली काय बोलतो.
नवीन याची असेल नसताना.
तो म्हणून का.
टाटा. परत कधी?
परत आता तुम्ही आमच्याकडे.
आता बघा कोंब ठेवलेला तुमच्यासाठी, कधी यायचा तर ठरवा.
चावी माझ्याकडे नाही ती.
आमच्याकडे नाही, आम्ही चावी घेऊन काय करू?
काय सांगा ना, माझी माझ्याकडे आहे.
काय गो, मान वाकडी झाली का तुझी?
घरी नाही विसरलं ना.
आणि
टाटा, परत भेटा.
सांग ना यायला आमच्याकडे.
बाय.
येतो येतो.
चला
मोठो शिंगावालो कोंबो बघून ठेवा, पण तो खाणार नाही मी कोंबो ना.
बकरं खाताय.
बकरं मारतलं. चला वहिनी.
हम्म.
सावकाश जावा, पोचल्यावर मेसेज कर.
होय.
हा हा नक्की.
चल टाटा.
ते कुठे राहतात?
मस्त ना घावनाळे
ते कुठे आले?
कुडाळच्या आतमध्ये
हे कुडाळ म्हणजे.
मजा येईल ना?
हम्म.
मस्त बोलते ना ती.
हा आजी बघ ती इकडची आहे तर मस्तच बोलेल ना.
आणि तू
मला थोडी आहे, मला तर गुजराती चांगली फटाफट बोलते. माझ्यासमोर पण गुजराती आहे आणि मग मी फटाफट बोलेल.
मग ठीक, अरे ठीक आहे, आपल्याला मी तुला जबरदस्ती नाही करत आहे, समजलं?
माहिती आहे, जबरदस्ती नाही करत आहे.
आपण असंच तुझी तू जी मालवणी बोलतेस ना ते आवडते लोकांना.
हा, पण ते मालवणीत काय बोलायचं तेच नाही येत तर मी कशी बोलू? मला पण आवडेलच ना बोलायला.
ओके, आपण ट्राय करू, आपण शिकवूया, आपण तुला टायसू शिकवेल तुला.
पण मला बघ अंकिता क्लास घेत असेल तर जाते.
चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.
कचेऱ्या ना, कचेरी म्हणतो.
पापड लाटा पावसाळ्यात गावतले.
काय
हा,
टाटा पापड लाटा पावसाळ्यात गावतले.
पापड झाले ते.
काय आजी?